शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Avinash marathe Agrisolमध्ये परत एकदा स्वागत करतोय. झेंडूच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. बऱ्यापैकी आता लोकांचे झेंडू जे आहेत ते आता नवरात्रीमध्ये किंवा दिवाळीसाठी काढण्यासाठी तयार झालेले आहे. तर तुम्हाला शेवटचा जो आता पर्याय जो आहे, शेवटचा स्प्रे जो घ्यायचा आहे तो पुष्पके ट्रेनर आणि बोरॉनचा घ्यायचा आहे. पुष्पके ट्रेनर आणि बोरॉनचा स्प्रे घेतल्यामुळे फुलांची जी क्वालिटी, फुलाचं साईज वाढून फुलाची टिकवण क्षमता, तुम्ही जर बघितलं आता हे फुल एकदम टिकवण क्षमता आणि साईज याची जी अतिशय सुंदर आणि क्वालिटी एक नंबर. जर मिळवायची असेल तर Agrisolचं पुष्पके ट्रेनर आणि बोरॉन नक्की घ्या. फुलांची संख्या पण वाढेल. का महत्त्वाचं जे आहे किपिंग क्वालिटी. आपण जेव्हा फुल तोडतो, काही लोक जे आहेत ते दसऱ्याच्या आदल्या दिवशी किंवा दोन चार दिवस आधी तोडतात, तर ते टिकलं पाहिजे, ते फुल तुटलं नाही पाहिजे, तुट-, तुटायला नको, सुटायला नको. त्याच्यासाठी पुष्पके ट्रेनर बोरॉनचा नक्की स्प्रे घ्या, शंभर टक्के रिझल्ट मिळेल.